राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रिक्षाच्या किमती ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण अं, रिक्षाच्या किमती कितीने कमी झाल्या आहेत आणि अगोदर रिक्षाची किंमत किती होती आणि आता रिक्षाची किंमत किती आहे. तर मित्रांनो, मी आहे बजाज शोरूमला. तर आपल्याकडे आहे बजाजची रिक्षा आणि त्या रिक्षाची आपण आज किंमत बघणार आहोत किती आहे, किती कमी झाली आहे. जीएसटी कमी झाल्यामुळे रिक्षाची जी किंमत ऑन रोड प्राइस किती आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपला व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केलेला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तर मित्रांनो, जीएसटी कमी झाल्यामुळे रिक्षांच्या किंमती देखील कमी झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे आहे बजाज कंपनीची बजाजचे latest model B S six, Bajaj B S six C N G plus petrol व्हॅरियंटमध्ये. तर अ, त्या रिक्षाची आपण किंमत आज अ, बघणार आहोत. सो तुम्ही बघू शकता बजाज कंपनीची रिक्षा जे मॉडेल जे आहे C N G plus petrol व्हॅरियंटमध्ये. सो आपण आता याची थोडीफार अ, माहिती अ, बघूयात. तर मित्रांनो, बघू शकता बजाज कंपनीची रिक्षा जी आहे सध्या इथे ओपन प्लॉटमध्ये आहे. तर अ, अशाच प्रकारे रिक्षा भेटते. तर तुम्ही रिक्षा नवीन रिक्षा घ्यायला गेलात तर अ, भरपूर काही गोष्टी चेक करायच्या असतात. तो आता बघू शकता सध्या रिक्षामध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहेत, बऱ्याच दिवस झाले. याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता. सो त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस म्हणजे कसा, याचा जो रिक्षाचा रिव्हर्स गिअर आहे, ज्या अगोदरच्या जुन्या रिक्षाला अ, आपल्या हातामध्ये इथे राईट साईडला रिव्हर्स गिअर दिलेला होता, पण आता या रिक्षाचा रिव्हर्स गिअर जो आहे तो आता हातामध्ये दिलेला आहे. तर अशा ठिकाणी इथे बघू शकता, इथे रिव्हर्स वरती अ, इथे रिव्हर्स पहिला गिअर, अगोदर पहिला गिअर आपण पहिला गिअर टाकणार वरती टाकत होतो, नंतर न्यूट्रल. तर आता मित्रांनो बघू शकता इथे आपल्याला रिव्हर्स गिअर टाकण्यासाठी वरती दिलेला आहे रिव्हर्स गिअर आणि त्याच्यासाठी हे बटन दाबावं लागतं आणि हे असं प्रेस करून आपल्याला आता असा रिव्हर्स गिअर टाकावा लागतो. सो आता हे एक चेंज केलेलं आहे त्यांनी. आणि डिजिटल डॅशबोर्ड जो आहे डिजिटल दिलेला आहे डॅशबोर्डवरती, बघू शकता इथे सर्व आता त्याच्यामध्ये दाखवले डॅशबोर्डवरती डिजिटल डॅशबोर्ड दिलेला आहे. सोबत C N G plus petrol व्हॅरियंटची रिक्षा आहे. तर मित्रांनो, आपण आता रिक्षा चालू केलेली आहे. इथे बघू शकता इथे ऑडोमीटर पूर्ण अं, त्याचा जो डॅशबोर्ड आहे पूर्ण डिजिटल डॅशबोर्ड दिलेला आहे. सो आता इथे बघू शकता इथे सिम्बॉल दिलेला आहे सी एन जीचा आणि आपलं सगळं ऑडोमीटर जे स्पीडोमीटर जे आहे ते सगळे अं, याच्यामध्येच दाखवेल. आणि बाकीचे जे बॅटरीचं वगैरे इंजनचे जे लाईट आहे सो आपल्याला इथे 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 बघू शकता, इथे दिलेला आहे, इथे दाखवेल आणि स्पीड वगैरे सर्व या ठिकाणी दाखवणार आहे. सो खूप चांगल्या प्रकारे याचा डॅशबोर्ड जो आहे तो दिलेला आहे. आणि हे बघू शकता हँडल बारवरती मित्रांनो, याचा हँडल बार आहे तो पण खूप चांगल्या प्रकारे दिलेला आहे. आणि हे जे बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला मोबाईल स्टँड दिलेला आहे, इथे आपण मोबाईल लावू शकतो. आणि इकडे यू एस बी पोर्ट दिलेला आहे, इथून आपण आपला मोबाईल जो आहे ते चार्ज करू शकतो. आणि मित्रांनो, ह्याचं जे स्विच आहे ते स्विच इकडे आपल्या राईट साईडला दिलेलं आहे. आणि इथे बघू शकता, इकडे युटिलिटी बॉक्स, ग्लो बॉक्स देखील दिलेला आहे. तर मित्रांनो, हे जे बटन इथे तुम्हाला दिसत आहे ते जे स्विच तुम्हाला, सो मित्रांनो हे जे आहे ते मोड चेंज करण्यासाठी. तर आता सीएनजी इकडे बघू शकता, आता सीएनजी मोडवरती रिक्षा आहे. जर आपल्याला पेट्रोल मोडवरती रिक्षा करायची असेल तर आपण आपल्याला इझिली हे बटन प्रेस करायचं आहे. आता आपली रिक्षा जी आहे ती पेट्रोल मोडवरती जाईल स्विच लगेच. आणि आपल्याला सीएनजी वरती करायचं असेल तर स्वयं आपल्याला सेम हे बटन दाबायचं आहे. आता सीएनजी मोडवरती आहे. आणि या साईडचे मित्रांनो बटन जे आहे ते पार्किंग लाईटसाठी आहे. तर आपले चारही इंडिकेटर जे लाईट आहे ते चालू राहतील ऑन केल्यानंतर. आणि हे जे बटन आहे ते एक्स्ट्रा दिलेलं आहे. सो आणि त्याची वायर आहे, तर ह्याच्यावरून आपण आपल्या रिक्षामध्ये लाईट वगैरे लावायची असेल तर ती लावू शकतो. आणि हे जे मित्रांनो बटन दिसत आहे ऑटो कटचं आहे मित्रांनो. तो आपण हे चालू ठेवलं बटन, हे बटन चालू केल्यानंतर मित्रांनो आपण जेव्हा कुठे ट्रॅफिकमध्ये असो किंवा आपण नॉर्मल असं थांबलेलो आहोत आणि आपली गाडी आपण न्यूट्रल केली आणि न्यूट्रल केल्यानंतर पाच सेकंदामध्ये आपली रिक्षा जी आहे ती ऑटोमॅटिक बंद होईल. तर ते बटन जे आहे ते मित्रांनो पेट्रोल आणि सीएनजी सेव्हिंग मोडचं बटन आहे, ज्याच्यामुळे सीएनजी आणि पेट्रोल वाचतो. जे आहे ते ऑटोमॅटिक आपली रिक्षा जी आहे ती बंद होते. आणि मित्रांनो नंतर आपण ब्रेकवरती पाय ठेवला आणि आपला गिअर गिअर टाकला पहिला गिअर, तो आपण आपली रिक्षा जी आहे ती ऑटोमॅटिक चालू होते. हे एक मित्रांनो ॲडव्हान्स फीचर या रिक्षाला दिलेला आहे. जसं की आता भरपूर बाईक किंवा कारला हे फीचर येत आहे, तेच फीचर जे आहे ते मित्रांनो ॲडव्हान्स आपल्या रिक्षाला देखील दिलेला आहे. हे आहे मित्रांनो नवीन बजाजच्या रिक्षाचं इंजन, जे की Bajaj R E B S six plus C N G plus petrol या व्हेरियंटमध्ये जी रिक्षा आहे तिथं हे इंजन आहे मित्रांनो. आणि हे जे इंजन आहे मित्रांनो ते सिंगल प्लग आहे. याचे पूर्ण जे बघू शकता याचे पूर्ण स्ट्रक्चर, इंजनचे जे पूर्ण हे आहे ते स्टाईल जे पूर्ण चेंज आहे. याच्या अगोदरचे जे रिक्षा होते त्यांचं इंजन जे होतं तो वेगळं होतं आणि या रिक्षाचं जे इंजन आहे ते पूर्णपणे वेगळं आहे आणि सिंगल प्लग आहे. बघू शकता याचे सिंगल प्लग रिक्षाचं इंजन आहे. रिक्षा इंजनला सिंगल प्लग आहे. याच्या अगोदरच्या रिक्षाला जे आहे, जे की माझ्याकडे जी रिक्षा आहे तिला डबल प्लग होतं दोन्ही साईडने, त्याचं स्ट्रक्चर वेगळंच होतं आणि हिचं वेगळंच आहे. तर खूप आणि मित्रांनो रिक्षा घ्यायला गेलात तर रिक्षा घ्यायला गेल्यानंतर प्रत्येक रिक्षामध्ये बघू शकता तुम्ही, आता या रिक्षाला ॲमेरॉनची बॅटरी दिलेली आहे. तर आपण आता दुसऱ्या रिक्षाला बघूयात. सो आपण आता या रिक्षाला बघूयात. तर या रिक्षाला मित्रांनो एक्साईडची बॅटरी दिली आहे. आणि आपण आता दुसऱ्या रिक्षाला बघायला गेलं तर इकडे आता मी दाखवतो मी तुम्हाला. आता या रिक्षाला बघू शकता तुम्ही, या रिक्षाला देखील ॲमेरॉनची बॅटरी दिलेली आहे.
आणि इकडे बघायला गेलं तर एक साईडची, तर इकडे एक साईडची बॅटरी दिलेली आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्ही सांगा की ॲमरॉनची बॅटरी चांगली की एक साईडची. जेव्हा तुम्ही रिक्षा घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला ॲमरॉन किंवा एक साईडची बॅटरी चेंज प्रत्येक रिक्षामध्ये वेगवेगळी दिसेल. तेव्हा तुम्ही रिक्षा घ्यायला गेल्यास तेव्हा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार जे रिक्षामध्ये कुठली बॅटरी आहे ती रिक्षा घेऊ शकता. मित्रांनो, माझ्या वेळेस जर रिक्षाची किंमत कमी झाली असती तर माझे पण पैसे वाचले असते, पण काय करणार, ठीक आहे, आत्ता कमी कमी झाली किंमत, आत्ता जी एस टी कमी केली म्हणून रिक्षाची किंमत कमी झाली. तर चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला रिक्षाची किंमत जी आहे ती किती कमी झाली आहे. तर मित्रांनो, जी एस टी कमी झाल्यामुळे रिक्षाची जी किंमत आहे ती पण कमी झालेली आहे. तर मित्रांनो, रिक्षाची किंमत जी आहे ती अठरा एकोणीस हजाराने कमी झालेली आहे. तर मित्रांनो, अगोदर रिक्षाची ऑन रोड प्राइस होती मित्रांनो दोन लाख सदुसष्ट हजार तीनशे पंधरा कॅशमध्ये ऑन रोड प्राइस इतकी होती. तर मित्रांनो, Bajaj R E B S six plus C N G plus petrol variant या रिक्षाची आत्ताची किंमत जी आहे ती मित्रांनो कॅशमध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पंधरा रुपये इतकी आता कॅशमध्ये ऑन रोड प्राइस आहे. आणि याच्यामध्ये डी डी जो आहे तो वेगळा भरावा लागतो. तर डी डी पंधरा हजार रुपयाचा डी डी जो आहे तो आर टी ओच्या नावाने वेगळा भरावा लागतो. तर तो मित्रांनो, तुमचं जर परमिट नवीन असेल तर तेव्हाच तुम्हाला पंधरा हजाराचा डी डी भरावा लागतो. जर तुमचं जुनं परमिट असेल तर तुम्हाला डी डी भरायची गरज नाहीये. तर मित्रांनो, रिक्षा घेतल्यानंतर इथं हुड अस्तरचं जे काम आहे तर तुम्ही ते नॉर्मल हुड पण ठेवू शकता आणि त्याला जर तुम्हाला आणखी त्याला मॉडिफाय करायचं असेल ते देखील करू शकता. तर ते तुमच्यावरती आहे मित्रांनो, तुम्हाला किती खर्च, तुमचं बजेट किती आहे त्या बजेटनुसार तुम्ही तुमची रिक्षा जी आहे ती मॉडिफाय करू शकता. तर नॉर्मल कंपनीचा हुड पण लावू शकता आणि किंवा तुम्हाला जर चांगल्या प्रकारे जर हुड लावायचा असेल, शायनिंगवाला हुड लावायचा असेल तो देखील लावू शकता, पण ते तुमच्या बजेटनुसार आहे किती खर्च तुम्हाला करावायचा आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही रिक्षा घ्यायचा विचार करत असाल आणि रिक्षा घ्यायला जाल तर मित्रांनो सर्व गोष्टी चेक करायच्या, सर्व बारकाईने सर्व गोष्टी चेक करा आणि मगच रिक्षा जी आहे ती घ्या. तर मित्रांनो, तुमचा काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. तर बाकी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. सो मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.